साहेब, काय सांगाल, आज दिवाण कन्स्ट्रक्शन या ऑफिसचा सातवा वर्धापन दिन आज आपण धूमधडाक्यात साजरा करत आहात, त्याबद्दल आपण व्यवसायाच्या दृष्टीने काय सांगाल?
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनालाच मी ऑफिस ओपनिंग केलं होतं. आजचा सातवा वर्धापन दिन हा साजरा करतोय, म्हणजे 7 वर्ष त्याला पूर्ण झाले. आठवं वर्ष हे दिवाण कन्स्ट्रक्शनला लागलं आणि लोकांच्या प्रेमापोटी, मोठ्यांच्या आशीर्वादापोटी आणि गोरगरिबांची साथ, सगळ्यांची साथ असल्या कारणाने हे ऑफिस कायमच लोकांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे आणि गोरगरिबांची सेवा करायला आम्ही कायम तत्पर आहोत. आणि वर्धापन दिन धूमधडाक्यात साजरा करण्यापेक्षा माझी तरी एकच समाजाला ही विनंती असेल का मी समाजासाठी काहीतरी देणं लागतं म्हणून मी समाजासाठी काहीतरी चांगलं करणं गरजेचं आहे. लोक पेढे वाटतात, लोक लाडू वाटतात, यापेक्षा मी गोरगरिबांची सेवा करून लोकांच्या पूर्ण आयुष्यामध्ये कसा आनंद आणि कसा गोडवा कायमस्वरूपी निर्माण करेल याची मी कायम कटिबद्धता बाळगेल, हेच मी तुम्हाला PrabandhBhumi Maharashtra news चॅनलला सांगू इच्छितो.
आजचा जो वर्धापन दिन आपण आताच बोललात का गरिबांच्या सानिध्यात राहून तो साजरा केला गेला पाहिजे, तर आज सातव्या वर्धापन दिनानिमित्ताने तसं काय आयोजन आपण केलेले आहे का?
आयोजन म्हणजे आम्ही जे गोरगरीब लोक आहे, ज्यांना घरदार नाही किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये कधी होऊ शकणार नाही, अशा लोकांना आम्ही कायम त्यांच्याबरोबर त्यांची साथ देत असतो. त्यांना कुठल्याही गोष्टीत परिश्रम किंवा घ्यावा लागत असेल तर त्यांच्या अडचणी दूर करण्याचं काम आम्ही 100% करत असतो. आणि तसेच कायमस्वरूपी त्यांना कुठलीही आणि कोणत्याही प्रकारची गरज भासली किंवा गरज लागली तरी आम्ही त्यांच्याबरोबर कायम कटिबद्धता बाळगतो, एवढं मी तुम्हाला सांगू इच्छितो.
धन्यवाद साहेब, तुमच्या या सातव्या वर्धापन दिनाला PrabandhBhumi परिवाराकडनं देखील लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.